कोल्हापूर दौंड अशा अनेक घटना गेल्या पंधरा दिवसात आपण बघतोय की प्रचंड वाढलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्दीची भीती ही राहिलेलीच नाही आपण ज्या पुण्यात इथे आहोत इथलीच घटना आहे की इथे पोलिसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा ड्रग्जवाला माणूस असेल तो हॉस्पिटलमधून अटकेत आहे तो पळून जातो त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये कोयता गँग असेल अशा अनेक दुर्दैवी घटना सातत्याने आपल्या राज्यात आणि पुण्यात होत आहेत या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते आणि एक महत्वाची गोष्ट आहे की हे सरकार किती असंवेदनशील आहे बघा आंदोलन जेव्हा बदलापूरला झालं तिथल्या सत्तेमधल्या लोकांनी असंच भाष्य केलं की बदलापूरला आलेले लोक सगळे बाहेरचे होते माझं म्हणणं आहे कुठले का असू दे ना ते भारतीय होते आणि भारतीय लेखीसाठी तिथे लढत होते याची नोंद या सरकारनी घेतली पाहिजे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेवटी सत्य हे बाहेर आलंच दोन दिवसांनी हाच चॅनलवाल्यांनी आपल्याला सांगितलं की तिथला कोणीही बाहेरचा नव्हता ती बदलापूरची सामान्य मायबाप जनता होती जी लेखीसाठी लढत होती म्हणजे ह्याच्यात म्हणजे ह्याच्यातूनच या सरकारची विचारधारा काय किंवा कसा हा विचार, विचार करतात हे उघडं झालेलं आहे त्यातून माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं की एक बलात्कार झाला पुणे जिल्ह्यात आणि दोन महिन्यातच आम्ही त्या नराधामाला आम्ही फाशी दिली अशी जर कृती झाली असेल तर आपण सगळे जाहीरपणे मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला जाऊ जर ह्याच्यात सत्य असेल तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीत गलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत मी खरंच कधी पाहिलेला नाही हा विषय अतिशय गंभीर आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे ही फक्त त्यांची लेख नाही ही आपली लेख आहे त्यामुळे आपल्या सगळ्या लोक लेखीच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमत नसेल तर आपण सगळे मिळून जबाबदारी घेऊया आणि महाविकास आज सगळे मित्र पक्ष आहेत आपण सगळे मिळून एक उपक्रम करूया की आज या सरकारला जमत नसेल तर आपण आपल्या लेकींची जबाबदारी घेऊ आपण प्रत्येक शाळेत जाऊ आपण हात जोडून सांगू की बाबा काय मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत पण आज नंतर या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय होऊ देणार नाही ही जबाबदारी आपण सगळे घेऊया आज जी घटना बदलापूरला झाली ती अतिशय म्हणजे गलिच्छ घटना आहे आणि जोपर्यंत त्या व्यक्तीला फाशी होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही आपण सगळे एवढा पाऊस असला तरी या संवेदनशील विषयाबद्दल ज्या पोटतिटकीने आपण सगळे बोलताय मला असं वाटतं आपण सगळ्यांनी सगळं राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी कामाला लागू या एवढीच आपल्याला विनंती करते प्रशांत दादा तुम्ही खूप चांगलं इथे नियोजन केलेलं आहे